ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून यशस्वी होण्यासाठी सर्वात पहिली स्टेप असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, उत्तम कंपनीची निवड करण्यासाठी आपल्याला हवी असलेली कंपनी साडेपाच हजार कंपन्यातून उत्तम आहे का हे ठरवण्यासाठी त्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचा अभ्यासाचा आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहिला की ती कंपनी गुंतवणुकीसाठी कशी आहे याचा एक ठोकताळा आपल्या बंधू भगिनींना सहजपणे लावता येतो व त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास मिळतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे शंभर नंबरची कंपनी असलेली I D B I bank म्हणजेच Industrial Development Bank of India ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण व्हिडिओ आज बनवणार आहोत. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे I D B I bank. आणि I D B I bank he company मित्रांनो प्रायव्हेट बँक सेक्टर ह्यामधील आहे. म्हणजेच ही कंपनी बँकिंग सेक सेक्टरमधील प्रायव्हेट बँक ह्या श्रेणीतील आहे. मित्रांनो, I D B I bank ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत H D F C bank, I I C C I bank, Kotak Mahindra bank, Axis bank, Yes bank, A U small finance, I D F C first bank, IndusInd bank, Federal bank, Karur Vysya bank, पण बंधन बँक. मित्रांनो, I D B I बँकेसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, I D B I बँकसारखेच काम करणाऱ्या स्पर्धक कंपन्यांपैकी मी already H D F C bank, I C C I bank, Kotak Mahindra bank, Axis bank, तसेच येस बँक, तसेच फेडरल बँक, तसेच I D F C first bank ह्या कंपन्यांच्या अभ्यासाचे मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ते व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिले नसेल तर पहा, त्यांची तुलना I D B I bank ह्या कंपनीशी करा, त्यातील कोणती कंपनी उत्तम आहे त्याचा एक तुम्हाला आत्मविश्वास मिळेल. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची म्हणजे एका शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज I D B I bank ह्या कंपनीचा एक शेअर्स सत्त्याण्णव रुपये चौसष्ट पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. मित्रांनो, पुढचा मुद्दा जर पाहिला तर कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर तो शेअर्स बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किती किमतीवर गेला होता तो असतो बावन्न वीक हाय, व तेरा महिन्यात कमीत कमी तो किती किमतीवर गेला होता तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, I D B I bank ह्या कंपनीच्या शेअरचं बावन्न वीक हाय बावन्न वीक लो किंमत जर बघितली तर बावन्न वीक हाय होता एकशे सहा रुपये सत्त्याण्णव पैसे व बावन्न वीक लो होता पासष्ट रुपये एकोणनव्वद पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास दोन वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास I D B I bank या कंपनीचा एक शेअर्स त्रेसष्ट रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास पाच वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास I D B I bank या कंपनीचा एक शेअर्स सत्तावीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागे गेल्यास दहा वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास I D B I bank या कंपनीचा एक शेअर्स सतरा रुपये पंचवीस पैसे ह्या किमतीला मिळत होता. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजेच मार्केट कॅपिटल. तर मित्रांनो, I D B I bank ह्या कंपनीचं आजचं मार्केट कॅपिटल आहे एक लाख चार हजार नऊशे शहाऐंशी करोड रुपये. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर I D B I बँकेचे ते आज एक लाख चार हजार नऊशे शहाऐंशी करोड रुपये आहे. म्हणजेच मार्केट कॅपिटलनुसार ही आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे शंभर नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. मित्रांनो, I D B I bank या कंपनीला दोन हजार पंचवीस साली सात हजार पाचशे एकोणनव्वद करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली तो पाच हजार सातशे त्रेसष्ट करोड रुपयाचा झाला होता. दोन हजार तेवीस साली तीन हजार सहाशे सत्त्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली दोन हजार पाचशे अठरा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली चौदाशे एकोणपन्नास करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत महत्त्वाचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे सध्या किती किती टक्के आहेत, म्हणजे थोडक्यात त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत ते पाहणे. तर I D B I bank ह्या कंपनीचं आजचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा आज चौऱ्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं, ह्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा I D B I ह्या बँकेत झिरो पॉईंट शहात्तर टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर पाहिले तर ते आहेत एफ आय आय म्हणजेच फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टर, तर त्यांचा हिस्सा I D B I बँकेत झिरो पॉईंट सत्तेचाळीस टक्के आहे. मित्रांनो, आत्ताच आपण I D B I bank ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, I D B I bank I D B I bank हे कंपनीला दोन हजार एकवीस साली चौदाशे एकोणपन्नास करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली सात हजार पाचशे एकोणनव्वद करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये भरघोस अशी वाढ झालेली आहे. त्यामुळेच I D B I bank ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी त्रेसष्ट रुपयाला मिळत होता. पाच वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे सत्तावीस रुपयाला मिळत होता. दहा वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे सतरा रुपये पंचवीस पैशाला मिळत होता.
तोच I D B I bank ह्या कंपनीचा एक शेअर्स आज करंट व्हॅल्यूला सत्त्याण्णव रुपये साठ पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी फक्त त्रेसष्ट रुपये. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्यापटी जास्तीत जास्त किती शेअर्स घेता येतात, परंतु आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर I D B I बँकेत दोन वर्षापूर्वी त्रेसष्ट रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी सत्तावीस रुपये गुंतवले असते, दहा वर्षापूर्वी सतरा रुपये पंचवीस पैसे गुंतवले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला सत्त्याण्णव रुपये चौसष्ट पैसे झालेले आहेत. म्हणजेच काय, तर लमसममध्ये बघितल्यास दहा वर्षापूर्वी सतरा रुपये पन पन पंचवीस पैसे आज सत्त्याण्णव रुपये चौसष्ट पैसे झालेले आहेत. म्हणजेच ह्या कंपनीनं साधारणपणे किती नफा दिला, किती पट नफा दिला असेल, तर सत सत्त्याण्णव भागिले सतरा म्हणजेच सतरा पाच प सत सतरा एक सतरा सतरा तीस सतरा एकोणीस साधारणपणे सात पट एवढा नफा ह्या कंपनीनं सध्या दिलेला आहे. म्हणजे ह्या कंपनीत दहा वर्षातील कमीत कमी किंमत सतरा रुपये जर गुंतवले असते तर त्याचे आता सत्त्याण्णव रुपये झालेले आहेत. म्हणजे सतरा पट परतावा म्हणजे नफा या कंपनीनं दिलेला आहे. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्यांनी किती परतावा दिला असता हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की I D B I bank ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक सध्या प्रमोटर आहेत, म्हणजेच त्या कंपनीचे मालक, त्यांचा हिस्सा चौऱ्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणती कंपनी जी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे पंच्याहत्तर पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर I D B I बँकेत ते चौऱ्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की I D B I बँकेला मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिट जे वाढता नेट प्रॉफिट झालेला आहे, तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा पन्नास टक्क्याहून अधिक आहे. त्यामुळे ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी कितीसुद्धा उत्तम असू दे, परंतु त्यात बावन्न वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग, एकूण शेअर बाजारातील मंदी, जागतिक मंदी, निगेटिव्ह बातम्या ह्या कोणत्याही कारणाने त्या कंपनीचा म्हणजे उत्तम कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायपासून खाली येत असेल तर ती गुंतवणूकदारांसाठी सुवर्ण संधी असते. कारण की उत्तम कंपनीचा शेअर्स जो खाली आलेला असतो किमतीच्या बाबतीत तो एकूण मार्केट वाढेल तेव्हा त्या स्पीडने पुन्हा वर जात असतो आणि तो नवीन नवीन हाय किंमत दाखवत असतो. त्यामुळेच ही कंपनी मित्रांनो म्हणजे I D B I बँकेच्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायपासून सध्या जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीनुसार टप्प्याटप्प्याने I D B I bank या कंपनीत गुंतवणूक करण्यास सध्या काहीही हरकत नाही. वार्षिक विश्लेषणानुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, I D B I bank ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे, ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर उत्तम शेअर निवडीसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.